नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झाला नवीन वेतन आयोग. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. गेल्या अनेक दिवसापासून सातवा वेतन आयोग लागू करावा या मागणीसाठी महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी उपोषण सुरू केले होते. महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती चाललेल्या आंदोलनाला अखेर यश मिळालेले आहे. चला तर पाहूया काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होऊन जवळपास 8 वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर असतानाच महानगरपालिका कर्मचाऱ्यांना मात्र सदरील वेतन आयोगाचा लाभ अद्यापपर्यंत देण्यात आलेला नव्हता. राज्यातील इतर महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे, मात्र नगर महापालिकेचे उत्पन्न कमी असल्याचे कारण सांगत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला जात नव्हता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अखेर मार्गी लागलेला आहे. महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा मागील 8 वर्षापासून सदरील वेतन आयोग करण्यासंदर्भात लढा चाललेला होता, परंतु त्याला अद्यापपर्यंत यश मिळालेले नव्हते. दरम्यानच्या काळात महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी ऑक्टोबर 2023मध्ये कर्मचाऱ्यांनी लाँग मार्चही काढलेला होता. आता महापालिका कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावावर अखेर मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी झाली असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे आता जवळपास 1600 कायमस्वरूपी तर 2500 सेवानिवृत्त अशा एकूण 4000 कर्मचाऱ्यांना आता या निर्णयाचा फायदा होणार आहे.